महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अंतर्गत येणाऱ्या चिंचोली MIDCत कंपन्यांच्या दूषित पाण्यामुळे व प्रदूषणामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान भरपाई ही कंपन्यांकडून वसूल करावी अशी मागणी आमदार राजू खरे यांनी पर्यावरण मंत्री, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अध्यक्षांकडे केली आहे. आमदार खरे यांनी दिलेल्या पत्रात म्हटलंय की मोहोळ तालुक्यातील चिंचोली MIDC परिसरात OC company, Chhalla company, Farfar company, Baswa company, Ambo Aryan company, Krishna chemicals company या सर्व कंपन्या वेगवेगळे उत्पादन करतात. या कंपनीच्या माध्यमामधून परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीचं दूषित पाण्यामुळं व प्रदूषणामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. या कंपन्यांनी सोडलेल्या घाण पाण्यामुळं शेतकऱ्यांच्या विहिरीला केमिकलयुक्त पाण्याचा वास येतोय. वरील सर्व कंपन्यांच्या दूषित पाण्यामुळं व प्रदूषणामुळं आजूबाजूच्या गावातील हजारो एकर जमिनी या नापीक झाले. कंपनीच्या अधिकाऱ्यांना प्रदूषण व दूषित पाणी न सोडण्याबाबत किंवा त्याची विल्हेवाट व्यवस्थितपणे लावण्याबाबत शेतकऱ्यांनी वेळोवेळी अनेक वेळा विनंती केली, मात्र कोणाचंही वरदहस्त असल्यामुळं कंपनीचे अधिकारी शेतकऱ्यांचं ऐकत नाहीत. अनेक शेतकऱ्यांनी माझ्याकडे निवेदने दिलेत. त्या निवेदनामध्ये शेतकऱ्यांनी शेतीच्या होणाऱ्या नुकसानीची भरपाई कंपन्यांकडून वसूल करण्यात यावी, तसेच कंपन्यांवरती योग्य ती कडक कारवाई करण्यात यावी. शेतकरी ह्या कंपनी अधिकाऱ्यांच्या अडमूटपणामुळे हैराण झालेत. शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये प्रदूषण व दूषित पाण्यामुळे कोणतंही पीक येत नाही. शेतकऱ्यांचा प्रपंच हा उघड्यावर पडला आहे. त्यासाठी माझ्या समवेत आपल्या अध्यक्षतेखालील शेतकरी प्रतिनिधी व वरील कंपन्यांच्या अधिकाऱ्यांची बैठकीत जी आहे ती आयोजित करावी, अशा आशयाचं पत्र आमदार राजू खरे यांनी पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांना दिलंय.